हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 25 जानेवारी वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आहे शाकंभरी पौर्णिमा. तर या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे. तर गुरुवार, शाकंभरी पौर्णिमा आणि त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग असे 3 योग या दिवशी एकत्र जुळून आलेले आहेत आणि त्यामुळे या दिवसाला अतिशय विशेष महत्त्व प्राप्त हे झालेलं आहे. तर उद्या या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक पदार्थ चुकून सुद्धा खायचा नाहीये आणि हा पदार्थ नियमितपणे आपल्या खाण्यामध्ये असतो. त्यामुळे शाकंभरी पौर्णिमा किंवा मग या गुरुपुष्यामृत योग सुद्धा आहे. तर या दिवशी रात्री किंवा या दिवशी सकाळपासून रात्रीपर्यंत तुम्ही हा पदार्थ आपल्या घरामध्ये खायचा नाहीये. जर तुम्ही हा पदार्थ खाल्ला तर तुमच्यावरती माता लक्ष्मीची कृपा ही कधीच होणार नाही आणि माता लक्ष्मीची कृपा जर झाली नाही तर आपल्या घरामध्ये नेहमीच वादविवाद, कटकटी आणि आर्थिक समस्या या गोष्टी होत राहतात. आणि अशा गोष्टी जर आपल्या घरामध्ये राहत असतील तर त्यामुळे आपली कधीच प्रगती होणार नाही, आपल्या कुटुंबाची कधीच प्रगती होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कोणती वस्तू उद्याच्या दिवशी खायची नाहीये आणि त्याचबरोबर काही महत्त्वाच्या गोष्टी आणि उपाय सुद्धा तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर नवीन वर्षातली 2024 या वर्षातली शाकंभरी पौर्णिमा ही उद्याच्या दिवशी आलेली आहे. लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि तिचा कृपाआशीर्वाद मिळवण्यासाठी ही पौर्णिमा अत्यंत शुभ मानली जाते. कारण पौर्णिमेच्या रात्री आणि शुक्रवारी संपत्ती वाढीसाठी माता लक्ष्मीची पूजा ही केली जाते आणि पौर्णिमेच्या दिवशी लोक आपलं नशीब चमकवण्यासाठी बरेचसे उपाय करत असतात आणि बरेचसे उपाय तुमच्यासोबत मी आधीच्या व्हिडिओजमध्ये शेअर केलेले आहेत. तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर आपल्या चॅनलला व्हिजिट करून तुम्ही ते व्हिडिओ नक्की बघा. तर बघा, आपल्याला या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी या जाणून घ्यायच्या आहेत. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय काय गोष्टी करण्यासाठी सक्त मनाई असते आणि त्याबरोबरच गुरुपुष्यामृत योग सुद्धा उद्याच्या दिवशी आहे आणि त्यामुळे या दिवशी आपल्याला विशेष काळजी सुद्धा घेतली पाहिजे आणि आपण या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे की निश्चित गोष्टी आपण या जर केल्या तर आपण हे लक्ष्मीचा कोप आपल्यावरती होतं आणि त्यामुळे नशीब सुद्धा आपल्याला साथ देत नाही. तर पौर्णिमेच्या दिवशी काही कामं आहेत तर ती सुद्धा आपल्याला या दिवशी चुकून सुद्धा करायची नाही आहेत. तर या सर्वांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात पहिलं महत्त्वाचं काम किंवा महत्त्वाचा नियम जो आहे तर तो बघा, आपल्या धार्मिक मान्यतेनुसार आपलं जे घर आहे तर ते स्वच्छ नेहमी आपल्याला ठेवायचं असतं आणि जे घर स्वच्छ असतं तर त्या घरामध्येच माता लक्ष्मी नेहमी वास करते आणि त्या घरामध्येच ती नेहमी स्थिर राहते.
त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळी म्हणजे सूर्यास्तानंतर ज्या घरामध्ये साफसफाई केली जाते तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीच टिकत नाही. म्हणजे संध्याकाळच्या वेळी दिवे लागणीच्या वेळी आपण किंवा रात्रीच्या वेळेला जर आपल्या घरामध्ये झाडू मारला तर त्यामुळे माता लक्ष्मीचा कोप होऊ शकतो आणि झाडूला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे आपल्याला ही एक अतिशय महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर बघा, पौर्णिमा असू देत किंवा इतर कुठल्याही दिवस असू दे तर त्यावेळेला आपलं घर जे आहे तर नेहमी आपल्याला ते स्वच्छ ठेवायचं आहे. पण आपलं घर आपल्याला संध्याकाळच्या वेळेला किंवा रात्रीच्या वेळेला अजिबात चुकून सुद्धा स्वच्छ करायचं नाहीये. संध्याकाळची वेळ ही माता लक्ष्मीची येण्याची वेळ असते. म्हणजे संध्याकाळी 6 नंतर जी वेळ असते तर 6 ते 7:30 ही जी वेळ असते तर या वेळेमध्ये आपल्याला चुकून सुद्धा आपलं घर साफ करायचं नाहीये किंवा या वेळेमध्ये आपल्याला झाडू सुद्धा मारायचा नाहीये, जेणेकरून आपल्या घरावरती माता लक्ष्मीचा कोप होणार नाही आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्या घरामध्ये बरसत राहील. तर अगदी पहिलेपासूनच पूर्वीपासूनच आपण हे ऐकत आलेलो आहोत की घरामध्ये आपल्या संध्याकाळच्या वेळी म्हणजे सूर्यास्त झाल्यानंतर आपल्या घरामध्ये झाडू मारायचा नाहीये. सूर्यास्ताच्या आधी म्हणजे संध्याकाळच्या आधी आपण झाडू हा मारू शकतो. त्यामुळे या विशेष गोष्टींकडे आपल्याला लक्ष आवर्जून द्यायचं आहे. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये सत्यनारायण सुद्धा करायचं आहे. सत्यनारायण झाल्यानंतर किंवा कुठल्याही प्रकारची पूजा झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरामधला कचरा सुद्धा काढायचा नाहीये किंवा लगेचच झाडू सुद्धा आपल्याला चुकून सुद्धा मारायचा नाहीये. तर हे जे काही महत्त्वाचे नियम आहेत तर ते आपल्याला पाळायचे आहेत. आपल्या घरामध्ये आपल्याला संध्याकाळ होण्याच्या आधी झाडू मारायचा आहे आणि आपलं घर हे स्वच्छ ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपण जेव्हा पूजा करतो तर पूजा झाल्यानंतर जे काही थोडाफार कचरा तिथे पडत असतो, फुलांच्या पाकळ्या किंवा इतर काही कचरा जर तिथे पडत असतो तर तो सुद्धा आपल्याला नुसता आपल्याला उचलून ठेवायचा आहे, पण झाडूने आपल्याला तो स्वच्छ करायचा नाहीये. आता यानंतर पुढचा नियम म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला चुकून सुद्धा मांसाहार आणि त्याचबरोबर कांदा लसूण जे आहे, जसं की तामसिक पदार्थ आहे, तर त्याचा सुद्धा आपल्याला सेवन आपल्या घरामध्ये करायचं नाहीये. त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी ही आपल्यावरती नाराज होऊ शकते आणि आपल्या घरातनं ती निघून जाऊ शकते. त्यामुळे आपल्याला ह्या सुद्धा गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. आपल्याला या दिवशी साधं सात्विक जेवण जे आहे तर ते आपल्याला ग्रहण करायचं आहे. पौर्णिमेचा जो दिवस असतो तर या दिवशी माता लक्ष्मी संध्याकाळच्या वेळी प्रत्येकाच्या घरामध्ये येऊन जात असते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये चुकून सुद्धा मांसाहार बनवायचा नाहीये आणि कांदा लसूण न टाकताच आपल्याला आपलं भोजन सुद्धा बनवायचं आहे. अगदी साधं आणि सात्विक जेवण जे आहे तर ते आपल्याला या दिवशी बनवायचं आहे आणि तेच आपल्याला सर्वांना ग्रहण सुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतं तर ते म्हणजे या माता लक्ष्मीला पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला खिरीचा नैवेद्य हा दाखवायचा असतो.
तर आता ज्या घरामध्ये पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण आपल्या घरच्या घरी केलं जातं तर त्या घरामध्ये शिऱ्याचा प्रसाद सुद्धा बनत असतो आणि माता लक्ष्मीला हा जो शिऱ्याचा प्रसाद त्याचबरोबर जी खीर आहे तर ती सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी जर तुम्ही सत्यनारायण करणार असाल तर तुम्हाला शिऱ्याचा प्रसाद दाखवायचा आहे आणि जर तुमच्या घरामध्ये तुम्ही सत्यनारायण करणार नसाल तर तुम्हाला खिरीचा प्रसाद सुद्धा आवर्जून बनवून दाखवायचा आहे. तर आता यानंतर पुढचा नियम म्हणजे आपण माता लक्ष्मीला चुकून सुद्धा तुळशीची पानं सुद्धा अर्पण करायची नाही आहेत. तुळशीची पानं जी आहेत तर ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहेत, पण माता लक्ष्मीला ती आवडत नाहीत आणि त्यामुळे माता लक्ष्मीला जर आपण तुळशीची पानं अर्पण केली तर आपल्या घराची कधीच प्रगती होत नाही आणि त्यामुळे भगवान विष्णूंना आपल्याला फक्त तुळशीची पानं अर्पण करायची असतात. माता लक्ष्मीला आपण कधी सुद्धा चुकून सुद्धा तुळशीची पानं जी आहेत तर ती अर्पण करायचे नाही आहेत. तर या काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करायच्या नाही आहेत आणि रात्रीच्या जेवणामध्ये आपल्याला दही सुद्धा अजिबात चुकून सुद्धा खायचं नाही आहे. जर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी रात्रीच्या वेळी जर दही खात असाल तर त्यामुळे आपली धनहानी होण्याची शक्यता असते आणि वारंवार आपल्या घरावरती आर्थिक संकट हे येत असतं आणि त्याचबरोबर आरोग्याशी संबंधित समस्या सुद्धा निर्माण होत असतात. त्यामुळे आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे आणि या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला संध्याकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी आपल्या खाण्यामध्ये दही चुकून सुद्धा खायचं नाहीये. तर या महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत. संध्याकाळी बऱ्याच जणांना बघा दही खाण्याची सवय असते किंवा ताक पिण्याची सवय असते, तर या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला या दिवशी खाण्याचा टाळायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही दही खाऊ शकता, पण रात्रीच्या वेळी तुम्हाला दही खायचं नाहीये. पौर्णिमेच्या दिवशीच नाही तर इतर दिवशी सुद्धा आपल्याला चुकून सुद्धा रात्री दही खायचं नाहीये किंवा आंबट पदार्थ जे आहेत तर ते चुकून सुद्धा खायचं नाहीये. पण जर समजा तुम्हाला इतर दिवशी पाळणं शक्य नसेल तर कमीत कमी तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी हे पदार्थ खाणं टाळायचं आहे. आता त्याचबरोबर अजून बरेचसे नियम दह्याबद्दलचे आहेत, जसं की संध्याकाळच्या वेळी तुम्ही किंवा घरातल्या स्त्रीने जर एखाद्या दुसऱ्या स्त्रीला दही दिलं तर त्याने सुद्धा आपली आर्थिक हानी होत असते, आर्थिक प्रगती जी आहे तर ती आपली होत नाही आणि आर्थिक नुकसान हे आपलं होऊ शकतं. त्यामुळे चुकून सुद्धा आपल्याला आपल्या घरामधनं बाहेर संध्याकाळच्या वेळेला दही हे द्यायचं नाहीये. दही हे शुक्रग्रहाचं कारक असतं, त्यामुळे शुक्रग्रह जो आहे तर तो आपला त्यामुळे मजबूत राहत नाही आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक संकट जी आहे तर ती यायला सुरुवात होते. त्यामुळे आपल्याला दही संध्याकाळच्या वेळी कोणाला सुद्धा द्यायचं नाहीये. त्याचबरोबर पौर्णिमेचा दिवस आहे, गुरुवारचा दिवस आहे, गुरुपुष्यामृत योग आहे, तर या दिवशी आपल्याला चुकून सुद्धा आपल्या घरामध्ये दही खायचं नाहीये, दुसऱ्या कोणाला खाण्यासाठी सुद्धा द्यायचं नाहीये. तुम्ही जर खात असाल तर आरोग्याशी संबंधित अनेक समस्या या निर्माण होतात. पौर्णिमेच्या दिवशी जर आपण आपल्या आई वडिलांशी किंवा आपल्या वडीलधाऱ्यांशी वादविवाद घालत असाल, त्यांचा अपमान करत असाल तर आपल्या कुंडलीमध्ये चंद्रदोष हा निर्माण होत असतो आणि चंद्रदोषामुळे आपल्या आयुष्यातलं सुख समृद्धी जे आहे तर ते नष्ट होत असतं.
तर पहा, पौर्णिमेच्या रात्री चंद्राचा प्रभाव हा जास्त प्रमाणात असतो आणि चंद्र हा पूर्ण कलाने चमकत असतो आणि अशा स्थितीमध्ये चंद्राची पूजा ही आपल्याला करायची असते, जेणेकरून आपल्या चंद्राशी संबंधित जे काही दोष आहेत तर ते दूर होत असतात आणि चंद्रकलांमुळे आपल्या घरामध्ये सुख, धन, शांती, ऐश्वर हे प्राप्त होत असते. यानंतर पुढचा नियम आहे जो की पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा या दिवसाचा देवता असतो आणि भगवान शिव हे सुद्धा त्याचे दैवत आहेत. आपल्याकडून कोणत्याही प्रकारे भगवान शिवांचा अपमान होणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. भगवान शिवांच्या अपमानाने सुद्धा आपली सर्व कामं ही बिघडू शकतात आणि त्यामुळे आपल्याला या गोष्टींवरती विशेष लक्ष द्यायचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या नाही आहेत आणि कोणते नियम पाळायचे आहेत आणि कोणती एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला खायची नाही आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. I hope तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा या गोष्टींची माहिती मिळेल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.